छत्रपती शिवाजी महाराज स्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवाडाबाबत अड्याळ येथे विशेष ग्रामसभा संपन्न. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील अड्याळ येथे छत्रपती शिवाजी महाराज स्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवाडा अभियान आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत विशेष ग्रामसभा घेण्यात आली. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सभेच्या अध्यक्षस्थानी पवनीचे तहसीलदार तथा मुख्य मार्गदर्शक श्री किरण बागसकर, सहमार्गदर्शक नायब तहसीलदार प्रमोदजी राऊत, नायब तहसीलदार सुलभाताई धुर्वे मॅडम, मंडळ अधिकारी श्री नत्थूजी शेंडे, ग्राम महसूल अधिकारी शरद गाडवे, अड्याळचे सरपंच शिवशंकर मुंगाटे, ग्रामविकास अधिकारी पौर्णिमा साखरे, माजी सरपंच तथा ग्राम तंटामुक्ती समिती अध्यक्ष मुनीश्वर बोदलकर, पशुवैद्यकीय अधिकारी ललित मिसलवार, आरोग्य सेवक श्री जी बी निसार, सेनी ग्रामविकास अधिकारी हिरालाल खंडाईत, ग्रामपंचायत सदस्य विपिन टेंभुर्णे, सामाजिक कार्यकर्ते विकास टेंभुर्णे, मुख्याध्यापक रामरतन मुहुर्ले आजबले, मुख्याध्यापिका गिरडकर मॅडम, ग्रामपंचायत सदस्या वसुश्री टेंभुर्णे, नम्रता मडकवार मडावी, शिल्पा गाबणे, ताराबाई कुंभलकर, वैशाली देशमुख, नुरी उराडे तिवाडे, हेमा धकाते, लक्ष्मी कुंभारे, सौ नकाशा कुमारी शुभांगी शृंगार पवार, आशा वर्कर साधना कासारे, समिता कासारे, सौ करिश्मा मोहरकर, सौ हेमावती पराते, रेखा कुंभलकर, अनिता जांभूळकर, सुलोचना मेश्राम, अंगणवाडी सेविका कल्पना साठवणे, स्मिता अंबादे, सुधा वंजारी गायधने, कार्यालयीन कर्मचारी रामाजी न्यायमूर्ती, दिनेश धवने, गणराज लांजेवार, पवन वंजारी, पवन जिपकाटे, तुळशीदास बोकडे, प्रतीक कोचे यांनी कार्यशाळेचा लाभ घेतला. तर सदर विशेष ग्रामसभेत ग्रामसभेत तहसीलदार किरण बागसकर साहेब यांनी खालील मुद्दे चर्चेला घेतले. लक्ष्मी मुक्ती योजनेच्या शासन निर्णयाचे वाचन करणे, याबाबत केलेल्या अर्जदाराचे सत्कार करणे, लाभार्थीचे K Y C D B T mobile link, बोटाचे ठसे न उमटणे, मयत लाभार्थी यांचे वर्गीकरण करणे, शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रोत्साहित करणे, शेतकऱ्यांनी स्वतः दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत ई पीक पाहणी करावी, सहाय्यकाकडून दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत करून घेणे, दिव्यांग लाभार्थ्यांना घरपोच रेशन धान्य वितरण करणे, नियमानुसार अतिक्रमण धारकांना पट्टे देणे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामविकास आणि स्वच्छता अभियानाकरता विविध समित्या गठीत करणे या विषयावर उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रम.